Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI news.com. पुण्यात भयंकर अपघात, काच फोडून कारमध्ये शिरल्या लोखंडी सळया. पण पुढच्याच क्षणी घडलं असं काही की ते पाहून तुम्हीही अवाक व्हाल. नशीब आणि कर्मावर विश्वास नसेल तर हा व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा. तुम्ही कितीही सावधगिरी बाळगली तरी देखील अनेकदा दुसऱ्याच्या चुकीमुळे अपघात घडतात. नुसतं गाडी चालवतानाच नाही तर रस्त्यावरून चालताना देखील लोकांनी लक्ष ठेवलं पाहिजे. अशातच प्राण घ्यायला आलेल्या यमराजाला माणसाने परत पाठवल्याचं तुम्ही आम्ही बऱ्याच फिल्ममध्ये पाहिलं आहे. असं प्रत्यक्षात शक्य नाही हे आपल्या सर्वांना माहीत आहे, कारण मृत्यू कुणाच्याच हातात नाही. पण तरी फिल्मी लाईफप्रमाणे रिअल लाईफमध्ये असा चमत्कार दिसून आला आहे. एका कुटुंबानं खरंच यमराजालाच चकवा दिला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला असून हा व्हिडिओ पाहून तुम्हीही म्हणाल, नशीब असावं तर असं. ही घटना आहे पुणे बंगळूर एक्सप्रेस हायवेवरील कनेरीवाडी फाटा येथे ही घटना घडली. ही घटना पुण्यातील असून एक कार रस्ता ओलांडत होती. तेवढ्यात समोरून एक छोटा मालवाहतूक करणारा ट्रक आला. या ट्रकमधून बाहेर आलेल्या लोखंडी रॉड्स थेट कारच्या विंडशील्डवर आदळून आतमध्ये शिरले. सळ्यांनी गाडीच्या काचा फोडल्या आणि कारच्या आतील भागापर्यंत त्या घुसल्या. पुण्यातील कार अपघाताचा हा व्हिडिओ जो तुम्ही स्क्रीनवरती बघताय तो मोठ्या प्रमाणात सध्या व्हायरल होतोय. कारमध्ये एक कुटुंब प्रवास करत होतं. सुदैवाने त्यांना कोणतीही दुखापत झाली नाही. खरं तर हा अपघात इतका गंभीर होता की चालकाचा मृत्यू देखील होऊ शकला असता, पण नशिबाने सर्वांचे प्राण वाचले. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही काळजात धस होईल. या व्हिडिओतून वेळेची किंमत न करणाऱ्यांना किंवा सर्वांनाच एका सेकंदाचीही काय किंमत असते हे कळेल.
समोर जो तुम्ही व्हिडिओ पाहताय तो व्हिडिओ पाहून सर्वच अवाक झाले असून या अपघातानंतर आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. हा व्हिडिओ सर्वांसाठी एक उदाहरण म्हणून देखील समोर आला आहे. आपण सर्वांनी रस्त्याने चालताना तसेच गाडी चालवताना नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. जर तुम्ही सावधगिरी बाळगली तर तुम्ही अशा अपघातांपासून स्वतःला तसेच इतरांना वाचवू शकता. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स या प्लॅटफॉर्मच्या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. नेटकरीही या व्हिडिओवर कमेंट करत आहेत. यापैकी एकाने म्हटलंय, नशीब बलवत्तर म्हणून तो वाचला. दुसऱ्या युजरने प्रतिक्रिया दिली, नशीब आणि कर्मावर ज्यांना विश्वास नाही त्यांनी हे नक्की पाहावं. तर मित्रांनो, या व्हिडिओ बाबतीत तुम्हाला काय वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.